माझ्या पोरांच्या पोटांवरती झालं हे केलं, बुलडोजर चालवलं त्यांनी. माझ्या पोरांना सगळं हे केलं, अख्खं सामान त्यांचं वाटोळं करून टाकलं.
आपण.
आम्ही इथं जेवढे दिसतोय तेवढे सर्व भुशीगावचे ग्रामस्थ आहोत. ह्या प्रशासनाने आमच्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. झोपत मारल्यासारखा झालेला आहे. आमच्या गळ्यावर सुरी फिरवली एक प्रकारची. आता जे प्रकरण झालं, ज्या लोकांचा जीव गेला त्याच्यावर आम्ही काही कारणीभूत नाही. त्यांना आमची श्रद्धांजली आहे भावपूर्ण. परंतु आमचा टपरी धारकांचा काय दोष? आम्ही 40 वर्ष इथं वास्तव्य करत आहोत. 40 वर्ष आम्ही व्यवसाय करत आहोत. याच्यामध्ये विधवा आहेत, तरुण मुली आहेत आणि आम्ही सर्व महिला बेरोजगार आहोत. आम्ही 40 वर्ष झाले तिथं व्यवसाय करता करता आमच्या दागदागिने म्हणून दरवर्षी 4 महिन्यासाठी माल भरतो. तो माल 1 ते 1.5 लाखाचा माल असतो आमचा. तो माल ह्या प्रशासनाने काल रेल्वे पोलीस आणि नगरपालिका यांना हाताशी धरून, दोन्ही लोकांनी बुलडोजर पोलिसांना हाताशी धरून भुशी डॅम इथे येऊन सर्व दुकानावर बुलडोजर फिरवले. साहेब, आम्ही रडत होतो, दयादया करत होतो, पण एकही महिलेचं कुणी ऐकलं नाही. आम्ही भुशी गावचे सर्व व्यवसाय करणारे लोक हे धरणग्रस्त आहे. आम्हाला रोजी रोटी नाही. या 4 महिन्यातच आम्ही रोजी रोटी कमवतो. बाकीचे 8 महिने बेरोजगारी करतो, दुसरं काही पण हातावरचं पोट करतो. मग आम्ही काय केलं, रेल्वे पोलीस प्रशासनाला आम्ही दरवेळेस सांगत असतो 4 महिन्यासाठी.